नागपूरच्या धापेवाडा येथील भक्ती फार्ममध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या पत्नी श्रीमती कांचन गडकरी यांनी एक अनोखा प्रयोग करून दाखवलाय. मल्चिंग पेपर तंत्रज्ञान वापरात एक किलो वजनाचे सेंद्रिय कांदे यशस्वीरित्या तयार करण्यात आले आहेत. या उत्पादनासाठी नेदरलँडमधून आणलेले सेमिनिस्ट क्लॉज कंपनीचे खास बियाणे वापरण्यात आले. दोन किलो बियाण्यांची लागवड एक एकर क्षेत्रावर करण्यात आली. पहिल्या पंचेचाळीस दिवसात रोपवाटिका तयार केली गेली आणि त्यानंतर उंच बेडवर दुहेरी ठिबक सिंचन पद्धतीने रोपांची लागवड करण्यात आली. विशेष बाब म्हणजे पंचवीस मायक्रॉनचा चांदी करड्या रंगाचा मल्चिंग पेपर वापरून जमिनीचा ओलावा, तापमान आणि तण व्यवस्थापन यावर नियंत्रण ठेवले गेले. सुमारे चोवीस हजार रोपे या पद्धतीने लावण्यात आली. रोपांना ठिबकद्वारे सूक्ष्म जैव पोषक द्रव्ये दिली गेली. संपूर्ण पीक जीवनचक्रात फक्त सात ते दहा टक्के मृत्यूदर राहिला, जो अत्यंत कमी मानला जातो. प्रत्येक कांद्याचे सरासरी वजन चारशे ते आठशे ग्राम, तर एकूण उत्पादन बारा ते तेरा टन प्रति एकर इतके झाले आणि तेही पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने. ही संपूर्ण प्रक्रिया एक विशिष्ट एसओपी, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर च्या माध्यमातून राबवली गेली. त्यात खत व्यवस्थापन, पोषक तत्वांचा अचूक पुरवठा आणि फवारणी यांचा समावेश होता. जर कोणत्याही शेतकऱ्याला ही पद्धत अवलंबायची असेल तर नितीन गडकरी यांचा पूर्ण पाठिंबा त्यांना मिळणार असल्याचे संकेत दिले गेले आहेत.